शेकडो वर्षांपासून येवला शहरामध्ये नवरात्र काळामध्ये बालाजीचा रथ काढण्याची परंपरा असून नवरात्रात दहा दिवस शहरातील विविध भागांमध्ये हा रथ फिरवण्यात येतो. यावेळी श्री बालाजीची मूर्ती ही दररोज शेषनाग, मोर, अंगद, वाघ, हत्ती, घोडा अशा विविध वाहनावर स्वार होत तरुणांसह लहान मुले रात्रीच्या सुमारास हा रथ फिरवतात. नागरिक आलेल्या रथातील बालाजीची मनोभावे पूजा करतात. यात शेकडो वर्षाची परंपरा असलेल्या रथोत्सवाचा आढावा घेतला आहे.
येवल्याची शेकडो वर्षाची परंपरा असलेलं पुरातन बालाजी मंदिर, बालाजी मंदिरातून शारदीय नवरात्र उत्सवामध्ये विविध वाहनावरून अ, नारद, अंगद, मोर या विविध वाहनावरून मिरवणूक गावामधून फिरत असते. दहा दिवसापर्यंत पूर्ण गावामध्ये विविध वाहनावरून मिरवणूक जात असते. दसऱ्याच्या दिवशी सीमालंघनला अ, व- आपल्या अ, घोड्यावरनं मिरवणूक होऊन त्या ठिकाणी सीमालंघांचं पूजन होतं. सर्व समाज आपले येवलेकर वासी तिथे येता, त्याचं पूजन करता, बालाजीचं शमीचं पूजन करता. त्यानंतर दसऱ्याच्या दिव नागड्याच्या दिवशी, एकादशीच्या दिवशी नागडे या गावी बालाजी मंदिर, बालाजीचा रथ तिथे जातो आणि त्या गावामध्ये विविध लोक, भक्त भाविक त्या ठिकाणी आरती करता. त्यानंतर नदीवर येऊन अवभृत स्नान त्या ठिकाणी होतं. सर्व भाविक त्या ठिकाणी यात्रा भरती, दोन तीन तासाची यात्रा असती. येवल्याचं भाविकांचं श्रद्धास्थान असलेलं एकमेव बालाजी मंदिर आहे.